छत्रपती संभाजीनगर महापालिका क्षेत्रातील अनधिकृत वसाहतीमधील मिळकतधारकांना आता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पन्नास टक्के सवलतीमध्ये बेटरमेंट चार्जेस भरता येणार आहे.
maharashtra गुंठेवारी विकास अधिनियम दोन हजार एक सुधारणा दोन हजार एकवीसनुसार गुंठेवारी नि नियमितीकरणासाठी दोन हजार चौरस मीटर क्षेत्रापर्यंतच्या निवासी वापराच्या मिळकतीसाठी फक्त विकास आकारमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याबाबत ठराव क्रमांक एक हजार तीनशे सत्तावन्न दोन हजार चोवीस तेरा तीन दोन हजार चोवीसनुसार पारित करण्यात आला आहे. तर सवलत तीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली. सदर सवलत तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात येत आहे. या संदर्भात मिळकतधारकांचा वाढता प्रतिसाद पाहता मिळकतधारकांना नियमितप्रमाणे प्रस्ताव दाखल करण्याबाबत प्रोत्साहित करण्याचे उद्देशाने आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार दोनशे चौरस मीटरपर्यंतच्या क्षेत्राच्या निवासी वापरायच्या भूखंडासाठी विकास आकारामध्ये देण्यात आलेली पन्नास टक्के सवलत एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येते. याकरिता गुंठेवारी वसाहतीमधील मिळकतधारकांना जाहीर आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या भूखंडाचे भूखंडासहित बांधकामाचे प्रस्ताव एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत महापालिकेच्या गुंठेवारी विभागात सद सादर करावेत. जे मिळकतधारक नियमितीकरणासाठी आपले प्रस्ताव सादर करणार नाहीत अशा मिळकतधारकांवर maharashtra प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे साठ अन्वये अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल, असं आयुक्त तथा रणजित पाटील यांनी सांगितलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.